चाळीसपट ताकद असुनही पेशवाईला य़ुध्दात धूळ चालणा-या महार बटालियनचा 1 जानेवारी हा विजय दिवस. त्यानिमित्तानं Bheema Koregaon इथं दलित समाजातील बांधवांनी या विजय स्तंभाला अभिवादन केलं.
1818मध्ये झालेले हे युद्ध इंग्रजांनी महारांच्या बळावर पेशवाई विरुद्ध लढले असले तरी याचे खरे स्वरूप अस्पृश्यता, अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई होती. महार मोठ्या संख्येनं इंग्रज सैन्यात भरती झाले. ते इंग्रजांचे भारतात साम्राज्य पसरवण्यासाठी नव्हे तर जाचक पेशवाई नष्ट करण्यासाठी, हेच त्यांचे एक ध्येय होते. पेशव्यांच्या सैन्यांची एकूण संख्या 30,000 होती. यापैकी 5,000 पायदळ आणि 25,000 घोडेदळ होते. त्यापैकी 20,000 निवडक प्रशिक्षित अरब घोडेस्वार होते. त्या तुलनेत एकीकडे इंग्रज प्रणित केवळ 834 महार सैनिक होते. तरीही निकाराचा लढा देऊन त्यांनी आपल्यापेक्षा 40 पट जास्त असलेल्या पेशवाईच्या सैन्याचा धुव्वा उडवून दिला. 16 तास झुंज देऊन महार सैनिकांनी अखेर 1 जानेवारी 1818च्या सायंकाळी 6 वाजता पेशव्यांच्या बलाढ्य सैन्यावर कब्जा केला. एवढ्या मोठ्या सैन्यापुढे एवढ्याशा सैन्याचा टिकाव लागणे अशक्यप्राय होते. तशी परिस्थिती सुद्धा निर्माण झाली होती. पण न्यायासाठी मरण पत्करू अशा बाणाने महार सैनिकांनी प्राणपणाने लढले. त्यांच्या स्मरणार्थ Bheema Koregaon इथे एक भव्य ऐतिहासिक असा क्रांतीस्तंभ निर्माण केला आणि समतेच्या या लढाईत शौर्य गाजवून वीरमरण पत्करलेल्या सैनिकांच्या नावे स्तंभावरील भव्य अशा संगमरवरी शिलेवर मराठी आणि इंग्रजी भाषेत कोरण्यात आले आहेत.
या ठिकाणी 1818ला ब्रिटिशांकडून लढलेले जे काही महार सैनिक होते त्याच्यात प्रमुख सिद्धनाक हे त्याचे प्रमुख होते. पेशव्यांविरोधात जे अस्मितेची लढाई झाली, अवघ्या 500 महार सैनिकांनी 28,000 पेशव्यांचा पराभव करून आम्हाला किंवा या बहुजन वर्गाला जो विजय मिळवून दिला, म्हणून तो जो दिनांक होता, ती जी तारीख होती ती 1 जानेवारी 1818 होती. म्हणून आजच्या दिवसाला खूप शौर्य दिन म्हणून सर्व भीम अनुयायी बहुजन वर्ग लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित येऊन मानवंदना देऊन या ठिकाणी साजरा करतात.
अशा बटालियनमधील सैन्यांना अभिवादन करण्यासाठी दलित समाज या ठिकाणी दरवर्षी मोठ्या संख्येने येतो. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.